नमस्कार, तर शेतकरी बांधवांसाठी अत्यंत मोठी बातमी, ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी समोर आलेली आहे. बघा, पी एम किसानचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता लवकरच शेतकऱ्याच्या खात्यामध्ये या दिवशी जमा होणार असल्याची माहिती प्रशासनाने व्यक्त केलेली आहे. बघा, तर शेतकरी बांधवांनो, आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे, कारण आता शेतकऱ्यांना विसावा प्लस सातवा हप्ता सहा हजार रुपये लवकरच शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर कसा जमा होणार, त्याचे कारण काय आहे, लगेच तुम्हाला एका मिनिटातच सांगतो. तर शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी आणि पी एम किसान दोन्ही योजनांचे हप्ते दोन हजारवरून तीन हजारपर्यंत वाढवण्यात आले आहे. त्यामुळे तुम्हाला आता एकूण सहा हजार रुपये मिळणार आहेत. बघा, मात्र हा लाभ सर्वांना मिळणार नाही, कारण जे शेतकरी लवकरात लवकर हे पाच कागदपत्रे जमा करणार आहे त्यांनाच बघा पुढील अठ्ठेचाळीस तासांच्या आत सहा हजार रुपये मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, पहा, हा लाभ कोणत्या जिल्ह्यामध्ये वितरित केला जाईल त्याची यादी आणि बँकांची यादी आमच्याकडे आहे. जर तुमचे खाते बघा जर तुमचे खाते बारा निर्दिष्ट बँकांपैकी बघा एका बँकेत जर तुम्हाला लवकरात लवकर पैसे मिळतील, म्हणजे की पाच शेतकरी बांधवांनो, अन्यथा तुम्हाला अडचण येऊ शकते. आता पाच शेतकरी बांधवांनो, बारा निर्दिष्ट बँकेपैकी एका बँकेत जर तुमचं खाते असेल बघा तरच तुम्हाला लवकरात लवकर पैसे मिळणार, अन्यथा बघा अडचण येऊ शकते. बघा, सन्मान निधीतील ही वाढ बघा स्वतःगत आहे, परंतु यासाठी बघा आवश्यक कागदपत्रे आणि खाते व्यवस्थित असणे महत्त्वाचे सांगितलेले आहे. तर पहा, सहा हजार मिळण्यासाठी काय करावे लागेल? पहा, कागदपत्रे आणि बँक खाती. तुमचे सहा हजार रुपये मिळण्यासाठी तुम्हाला कोणती पाच कागदपत्रे आवश्यक आहे? तुमच्या जिल्ह्याचा नंबर बघा, तुमच्या जिल्ह्याचा नंबर कधी आहे आणि तुमची बँक मंजूर यादी आहे का, बघा हे जाणून घेणे आवश्यक आहे. पैसे वाटप सुरू झाले आहे. बघा, जरी एका वेळी सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे येणार नाहीत ही गोष्ट लक्षामध्ये ठेवा, म्हणजे की ही माहिती लक्षामध्ये ठेवा. पहा, जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. आता ते कोणते जिल्हे आहे ज्या जिल्ह्यांना अठ्ठेचाळीस तासामध्ये पैसे मिळणार तेही एका मिनिटात आपण पाहून घेऊया. जरी बघा या ठिकाणी बांधवांनो, जरी चूक झाली तरी तुम्ही सहा हजार रुपये गमावू शकतात, म्हणून लक्षपूर्वक ऐका. बघा, ही बातमी तुमच्या चेहऱ्यावर नक्कीच हसू आणेल. केंद्र सरकारचे पी एम किसान योजना आणि राज्य सरकारचे नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनांच्या माध्यमातून तुम्हाला भरीव आर्थिक मदत मिळणार आहे.
नमोचा सातवा पहा तीन हजार रुपये आणि पी एम किसानचा विसावा तीन हजार रुपये असं एकूण सहा हजार रुपये थेट जमा होतील. बघा, ज्या शेतकरी बांधवांनी या पैशांसाठी प्रतीक्षा केली होती ती आता संपली आहे. ही खरोखरच मोठी आणि दिलासादायक बातमी आहे. बघा, तीन हजार रुपयेपर्यंतची वाढ का झाली तेही तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, तर तुमच्या मनात प्रश्न आला असेल की नमो शेतकरी योजनेचा हप्ता दोन हजार ऐवजी तीन हजार रुपये कसा झाला? तर बघा, भारतीय जनता पार्टीने आपल्या महायुती सरकारच्या जाहीरनाम्यात स्पष्ट केले होते की पी एम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनांच्या हप्त्याची रक्कम वाढवण्यात येणार आहे. त्यानुसार आता प्रत्येक शेतकऱ्याला पी एम किसान योजनेतून वर्षाला सहा हजार ऐवजी नऊ हजार मिळतील आणि नमो शेतकरी योजनेतून नऊ हजार मिळतील. याचा अर्थ पूर्वी दर चार महिन्याला येणारे दोन हजार आता प्रत्येक योजनेतून तीन हजार रुपये असे मिळतील, ज्यामुळे एकूण सहा हजार रुपये प्रति हप्ता जमा होणार आहे. एकूण पात्र शेतकऱ्याला आता वर्षाला अठरा हजार रुपये या ठिकाणी पहा शेतकरी मित्रांनो मिळणार आहे. म्हणजे की बघा, अठरा हजार रुपयाची थेट मदत ही खूप मोठी आहे, परंतु यासाठी काही निकष आणि कागदपत्रांची मागणी आता केली जाईल. बघा, आवश्यक कागदपत्रे तुम्हाला जमा करायची असलेलीच पाच कागदपत्रे बघा येथे दिली आहेत. यापैकी तीन कागदपत्रे जुनीच आहे, परंतु दोन कागदपत्रे पूर्णपणे नवीन आहेत आणि त्यांची मागणी केली जाऊ शकते. आता ती कोणती कागदपत्रे आहे ते देखील पाहून घेऊया. पाच शेतकरी बांधवांनो, बँक खात्याशी आधार कार्ड लिंक करणे. तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असण्याची खात्री करा. जर तुम्हाला पी एम किसानचे हप्ते आधी मिळाले असले तरी प्रत्येक आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला पहा एक एप्रिलपासून आधार लिंकिंग आणि बँकेची के वाय सी पुन्हा तपासावी लागते. जर तुम्ही एक एप्रिलला पहा बँकेची के वाय सी आधार लिंक केलेली नसेल तर बघा तुम्ही कधी पण करू शकतात, परंतु पहा तुमचे जर तुटलेले असेल तर तुम्हाला हप्ता नाही मिळणार. त्यामुळे आधार लिंक करणे अतिशय गरजेचे आहे. तुमचे आधार लिंकिंग आणि सीडिंग योग्य आहे का बघा याची बँकेत जाऊन चौकशी करा. आधार कार्ड अपडेट असणे, तुमचे आधार कार्ड अपडेट असणे आवश्यक आहे. तुमच्या आधार कार्डवरील नाव, तुमच्या बँक पासवरील नाव आणि तुमच्या पी एम किसान सन्मान निधीमधील नाव या तिन्ही ठिकाणी सारखे असणे गरजेचे आहे. अन्यथा पहा तुम्हाला अपात्र घोषित केले जाऊ शकते. पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेची के वाय सी या दोन्ही योजनांची के वाय सी पूर्ण झालेली असली पाहिजे. यासाठी दिलेला मोबाईल नंबर चालू स्थितीत असल्याची खात्री करा. जर तो बंद असेल तर त्वरित दुसरा नंबर अपडेट करून घ्या.
अन्यथा तुम्हाला हप्ता मिळू शकत नाही. आता पहा शेतकरी बांधवांनो, तुम्हाला अपात्र घोषित केले जाऊ शकते, त्यामुळे तुम्हाला सर्वात महत्त्वाचे काम करायचे आहे. आता पहा, तुम्हाला सातबारा किंवा डिजिटल सातबारा, तुम्ही शेतकरी असल्याचे तुमच्या नावावर सातबारा असेल, बघा तुमचा ऑनलाईन किंवा डिजिटल सातबारा दिसतो का हे तपासा, त्याची प्रिंट काढून तुमच्याकडे ठेवा, कारण तो कधीही मागवला जाऊ देखील शकतो. तर शेतकरी बांधवांनो पहा, फार्मर I D card ही एक नवीन अट आहे. तुमच्याकडे फार्मर I D card असणे आवश्यक आहे. जे शेतकरी बांधवांनी फार्मर I D card काढले आहे त्यांच्यासाठी ते खूप फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे आता लगेच फार्मर I D काढून घ्या. हे आता तुमचे एक विशेष ओळखपत्र म्हणून पुढे काम येईल आणि यामुळे नक्कीच तुम्हाला सहा हजार रुपये जमा होणार आहेत. बघा तर शेतकरी बांधवांनो, जिल्हा आणि बँकांची यादी बघा दिली आहे, कारण तांत्रिकदृष्ट्या सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच दिवशी पैसे वाटप करणे आवश्यक आहे. बघा पहिल्या टप्प्यात पंधरा जिल्ह्यांची यादी निवडण्यात आलेली आहे. आता ते पंधरा पंधरा जिल्हे कोणते आहे ते एकदा पाहून घेऊया. तर बघा शेतकरी बांधवांनो, पहिला जिल्हा आहे तो म्हणजे की पुणे जिल्हा, दुसरा जिल्हा आहे तो म्हणजे की सातारा, तिसरा आहे तो म्हणजे की सिंधुदुर्ग, चौथा आहे तो म्हणजे की सोलापूर, आता पाचवा आहे तो म्हणजे की लातूर, सहावा परभणी, सातवा आहे नांदेड आणि आठवा आहे रत्नागिरी आणि पहा नववा आहे सांगली, दहावा आहे कोल्हापूर, पहा अकरावा आहे धाराशिव, बारावा आहे बीड, तेरावा आहे हिंगोली, चौदावा आहे अहिल्यानगर आणि पंधरावा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर विभाग. पहा हे देखील जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेले आहे. हे पंधरा जिल्ह्यामध्ये पैसे येणार, परंतु तत्पूर्वी एक महत्त्वाची महत्त्वाचा पॉईंट जाणून घ्या. जर तुमचा जिल्हा या यादीत असेल तर आज कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात सहा हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज येऊ शकतो. बघा कोणत्या बँकेमध्ये लवकर पैसे येतील. बघा या बारा राष्ट्रीयकृत बँकांमध्ये सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत. आता त्या बँका पहा, जर तुमचे खाते यापैकी एखाद्या बँकेत असेल तर तुम्हाला त्वरित पैसे मिळणार आहे. आता बँकाची लिस्ट बघा, State Bank of India, Union Bank of India, बघा UCO Bank, Central Bank of India, बघा Indian Overseas Bank, Indian Bank, बघा Punjab and Sind Bank, Punjab and National Bank, इथे राष्ट्रीयकृत बँका. बघा मूळ मजकुरात एकूण बारा बँकांचा उल्लेख करण्यात आलेला आहे. आता शेतकरी बांधवांनो या ठिकाणी पाहून घ्या, या व्यतिरिक्त बघा येस बँक, इंडस इंड बँक, बघा I D B I bank, I D B I first bank आणि सिटी बँक यांसारख्या इतर खाजगी बँकांमध्ये पैसे जमा होतील. तुम्हाला कोणत्या बँकेमध्ये अडचण येऊ शकते? बघा खालील चार प्रकारच्या बँकेमध्ये पैसे मिळताना तुम्हाला अडचणी येऊ शकतात.
आता पहा, पतसंस्था. अनेक शेतकऱ्यांनी पतसंस्थेमध्ये खाते उघडले आहे. समस्या अशी आहे की त्यांच्याकडे स्वतःचा I F C code नसतो आणि ते दुसऱ्या राष्ट्रीयकृत बँकेचा I F C code वापरतात, ज्यामुळे पैसे हस्तांतरित करताना समस्या येतात. आधार लिंकिंग बघा सुविधा नसलेल्या बँका. काही बँकांमध्ये पहा योग्य आधार लिंकिंग सुविधा नसते, ज्यामुळे अडचणी येऊ शकतात. ग्रामीण बँका. अनेक ग्रामीण बँकांनाही अशाच समस्या येऊ शकतात. आता पहा, सहकारी बँका किंवा मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटी यामध्येही अडचण येऊ शकतात. जर तुमचे खाते यापैकी कोणत्याही बँकेत असेल आणि तुम्हाला आधीचे पैसे आले असतील तर ठीक आहे, परंतु तरी राष्ट्रीयकृत बँकेचे खाते उघडण्याची शिफारस केली जाते. पोस्ट ऑफिसमध्ये खाते उघडणे अत्यंत उत्तम राहील. तुम्हाला कसलीही अडचण येऊ शकत नाही पोस्ट बँकमध्ये, कारण तेथे आधार लिंकिंग आणि बघा अपडेशन जलद होते, ज्यामुळे पी एम आणि नमोचे पैसे लवकरात लवकर मिळवता येतात. आता शेतकरी बांधवांनो, पैसे मिळण्यापूर्वी अंतिम तपासणी नक्की करा. तुम्हाला लवकर पैसे मिळावेत यासाठी खालील पाच महत्त्वाच्या गोष्टी पहा करून घ्या. बघा, बँक खात्याशी आधार कार्ड लिंक केलेले असावे, आधार कार्ड अपडेट असावे. बघा, सर्व नोंदणीमध्ये नावे जुळणारे असावीत. बघा, दोन्ही योजनांसाठी ई के वाय सी पूर्ण असावी. बघा, ऑनलाईन सातबारा उपलब्ध असावा, फार्मर I D card काढलेले असावे. आता शेतकरी बांधवांनो, बघा, सरकारकडून लवकरात लवकर पैसे तुम्हाला मिळणार आहे. बघा, त्यावेळी तुमचे सर्व कागदपत्रे तयार ठेवा. बघा, तुमचे या ठिकाणी मत सांगा. कृपया आम्हाला तुम्ही मॅसेज देखील करू शकता. पहा, तुम्हाला नमो शेतकरी योजनेच्या आतापर्यंत किती हप्ते मिळाले आहेत ते देखील माहीत असणे गरजेचे आहे. तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी योजनेचे किती हप्ते मिळाले आहे? तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत आहेत? बघा, तुम्हाला काही समस्या येत आहे का? बघा, असल्यास बघा तुमच्या शंका आम्हाला मॅसेज करून तुम्ही नक्की विचारू शकता. आम्ही उत्तर देण्याचा नक्की या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. तर पहा, आजची या ठिकाणी आपण जिल्हा यादी देखील पाहिलेली आहे. जर या जिल्ह्यामध्ये पहा, जर या जिल्ह्यामध्ये तुमचा जर या ठिकाणी गावाचं नाव असेल आणि तुमच्या बँकेचं पासबुक असेल पहा, तर मग तुम्हाला नक्कीच हप्ता मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. धन्यवाद.